रायपूर जिल्हा परिषद सर्कलमधील या गावाशी आजूबाजूच्या 20 ते 25 गावांचे अर्थकारण जोडलेले आहे. बुलढाणा छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वसलेले हे दुधा गाव मात्र अनेक वर्षे अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था सोसत होते. त्यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी आमदार निधीतून येथे अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम पूर्ण करून दुधा गावाला मोठा दिलासा दिला. तसेच मागासवर्गीय वस्तीमधील अंतर्गत रस्ता तर त्यांनी सर्वात आधी पूर्ण केला. याचबरोबर पर्यटन विकास योजनेतून मर्दडी माता संस्थान येथे रस्ता, पाण्याची टाकी, शौचालये, मर्दडी देवी बस थांबा ही मूलभूत सुविधांची विकास कामेही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केली असून बौद्ध वस्तीतील जुन्या व पडलेल्या सामाजिक भवनाच्या जागेवर नवे सामाजिक भवन, गणपती मंदिरासमोर सभामंडप, संरक्षक भिंत, पेव्हर ब्लॉक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराचे सौंदर्यीकरण, स्मशानभूमी शेडचे बांधकाम, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बेंचची आसन व्यवस्था ही विकास कामे माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांनी अल्पावधीत पूर्ण केली असून दुधा गावाच्या इतर सर्व समस्या मार्गी लावण्यासाठी शासकीय पातळीवरून त्यांचा अखंड पाठपुरावा सुरूच आहे.